ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक समाज स्थापनेच्या एकशे एक्कावन्नव्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग. कोरडेमाळी कृष्णाजी सोना सोनाजी, जन्म अठराशे पंच्याऐंशी, मृत्यू एकोणावीसशे तीस. सत्यशोधक कृष्णाजी सोनाजी कोरडे माळी राऊत हे मौजे बेलोरा, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती येथील सत्यशोधक असून नव्यानं स्थापन झालेल्या यशवंतराव खुशालराव देशमुख अध्यक्ष असलेल्या बेलोरा सत्यशोधक शाखेचे ते क्रियाशील सदस्य होते. इसवी सन एकोणीसशे दोन साली जनार्दन नारायण भट यांनी उभ्या केलेल्या बेलोरा अभियोगात ते एक प्रतिवादी होते. एक जानेवारी एकोणीसशे पाच साली बेलोरा शाखेतर्फे शाहीर भीमराव महामुनींच्या जलसा कार्यक्रमाचं आयोजन बेलोरा येथे करण्यात आलं होतं. या प्रबोधनपर कार्यक्रमासाठी कृष्णाजी यांनी परिश्रम घेतले होते. बेलोरा सत्यशोधक शाखेनं जलसा खेळ संपन्न झाल्यावर शाहीर महामुनींना एक प्रशस्तीपत्र दिले होते. या पत्रावर यशवंतराव देशमुख, भगवानजी डवरे यांच्यासह कृष्णाजी सोनाजी राऊत यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. विद्याप्रकाश भीमराव महामुनी. कोरे बसवराज, जन्म वीस दोन एकोणावीसशे सत्तावन्न. आमदार बसवराज कोरे हे हरंगुळ, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून सध्या जालना येथील मत्स्योदरी महाविद्यालयात मराठी विभागात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. प्राध्यापक बसवराज कोरे हे विद्यार्थी दशेपासूनच पुरोगामी चळवळीत सक्रिय होते. पुढे जालना येथील सत्यशोधक चळवळीत ते सहभागी झाले. जालना सत्यशोधक समाज शाखेचे ते सदस्य आहेत. सत्यशोधक समाजाच्या वतीनं होणाऱ्या साहित्य संमेलनात त्यांनी कथाकथन केलं आहे. त्यांच्या नावावर मन्मन मन्मथ स्वामी गाथा आणि शब्दशिल्प या वैचारिक ग्रंथाचं संपादन असून त्यांनी अनेक नवोदित ग्रंथकारांच्या ग्रंथांना प्रस्तावना दिल्या आहेत. कोल्हे बळवंतराव सखारामजी, मृत्यू जुलै एकोणीसशे एकतीस. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या पुणे सत्यशोधक शाखेचं विसाव्या शतकात दुसऱ्या दशकातील सचिव, पुढे अध्यक्ष झालेले पंडित बळवंतराव सखारामजी कोल्हे गुत्तेदार हे पुणेकर भवानीपेठ सापिका सत्यशोधक होत. महात्मा फुले यांच्या निकटवर्तीयांपैकी कोल्हे असल्यानं क्रांतिमा सावित्रीबाई फुले यांना शिक्षिका म्हणून आरंभी शाळेत ने आण करण्याचं काम त्यांनी आंदोलने केले. पुढे फुले दाम्पत्याच्या निधनानंतर सत्यशोधक समाज संघटन एक दशकभर निभ्र निष्प्रभ झाले. मंदावत चाललेल्या सत्यशोधक समाज संघटनेला इसवी सन एकोणीसशे दहाच्या सुमारास फुलेतर पिढीतील सत्यशोधकांनी संघटनेतील मरगळ झटकण्याहेतू सत्यशोधक चळवळीचा पुनश्च एकदा आरंभ करण्याचे सूतोवाच केले. या अनुषंगानं सत्यशोधक पत्र, दीनबंधू, दिनमित्र, प्रगती आदी पत्रांमधून वैचारिक खल खळत राहिला.
दरम्यान या वैचारिक खलाची दखल घेऊन पुणे जिल्ह्यातील खेड राजगुरुनगरची सत्यशोधक शाखा पुढे आली. दरम्यान खेड शाखेचे पदाधिकारी सत्यशोधक विवाहाच्या विवाहाच्या अनुषंगानं कोर्ट कज्जात अडकल्याने पाच सहा महिन्यात या शाखेने अधिवेशन आयोजनासंदर्भात असमर्थता दर्शवली. त्यामुळे पुणे सत्यशोधक शाखेनं सत्यशोधक समाजाचे पहिले अधिवेशन घेतले. पुणे सत्यशोधक शाखेचे अध्यक्ष भीमाजी बिरमल, उपाध्यक्ष गणपतराव बिरमल, बळवंतराव कोल्हे आणि त्यांच्या सत्यशोधक सहकाऱ्यांनी सतरा एप्रिल एकोणावीसशे अकरा रोजी पुणे येथे भवानी पेठेतील बालीवाला थिएटरात हे अधिवेशन संपन्न केले. या अधिवेशनानं सत्यशोधक समाजाची विस्कटलेली घडी पुन्हा सुस्थिर केली. या अधिवेशनानं दोन दशकांनंतर सत्यशोधक समाजाला नूतन केंद्रीय कार्यकारिणी दिली, नूतन अध्यक्ष दिले, नूतन पदाधिकारी दिले, नूतन घटना दिली. प्रस्तुत क्रांतिकारी घटनेचे श्रेय पुणे सत्यशोधक शाखेचे आणि तत्कालीन.